नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. Chapter number 8, logical reasoning. First question आहे, select the odd one out. या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन्समध्ये काही लेटर्स दिलेले आहेत आणि त्यांच्यामधून कोणतं लेटर ऑड वन आउट आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. बघा, ऑप्शन एमध्ये जी दिलेला आहे. सगळ्या ऑप्शन्समध्ये स्ट्रेट लाईन्स आणि सर्क्युलर कर्व शेप दोघी शेप प्रेझेंट आहेत. तर या ठिकाणी आपण सिमेट्रिकचं लॉजिक लावून पाहूया. ऑप्शन एमध्ये जर आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर आपल्याला सिमेट्री डायग्राम मिळत नाही आहे, किंवा व्हर्टिकली लाईन ड्रॉ केली तरी आपल्याला सिमेट्रिक डायग्राम मिळत नाही आहे. ऑप्शन बीमध्ये जर सपोज आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर आपल्याला सिमेट्रिक डायग्राम मिळते आहे. वन सिमेट्री लाईन ऑप्शन बीमध्ये प्रेझेंट आहे. ऑप्शन क्यूमध्ये व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली सिमेट्रिक लाईन्स दिले असता सिमेट्रिक फिगर मिळत नाही आहे. ऑप्शन डीमध्ये पण व्हर्टिकली जर लाईन दिली तर आपल्याला सिमेट्रिक फिगर मिळत नाही आहे. तर फक्त ऑप्शन बीमध्ये आपल्याला एक सिमेट्री लाईन मिळते आहे. म्हणून ह्या चारही ऑप्शनमध्ये ऑड वन आउट ऑप्शन काय येईल? Option B. Okay, यातच फक्त एक सिमेट्रिक लाईन प्रेझेंट आहे, बाकी ऑप्शनमध्ये एकही सिमेट्रिक लाईन प्रेझेंट नाही आहे. म्हणून या ठिकाणी ऑड वन आउट येईल option B. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 2. If lady finger is called cauliflower, cauliflower is called potato, potato is called pizza and pizza is called spinach, then dash dash is a junk food. तर जंक फूड कोणतं आहे? तर या ठिकाणी जंक फूड कोणतं आहे? पिझ्झा. पण पिझ्झाला काय म्हटलेलं आहे? Spinach. Pizza is called spinach. म्हणजे मग करेक्ट आन्सर काय येईल? जंक फूड काय येईल मग? स्पिंच. बघा, ऑप्शनमध्ये दिसत आहे का? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये स्पिंच दिसत आहे, म्हणून option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number 3.
If bottles M and S interchange their positions, then bottle dash dash is third to the right of bottle P. Okay, बघा काय सांगितलं आहे, बॉटल एम आणि एस या दोघांची प्लेस काय केली, इंटरचेंज. एमच्या जागेवरती एस आणि एसच्या जागेवरती एम बॉटल रिप्लेस केलेली आहे. Then bottle dash dash is third to the right of bottle P. तर बॉटल पीच्या राईटपासून थर्ड नंबरवरती कोणती बॉटल आहे? तर बॉटल पीचा राईट साईड कोणती आहे? ही. तर ह्या बॉटल पीपासून थर्ड नंबरवरती कोणती बॉटल आहे? 1, 2, 3. कोणती बॉटल येईल? एम. एस आहे पण एस या बॉटलला एमने रिप्लेस केलेलं आहे, म्हणून कोणती बॉटल येईल या ठिकाणी? एम बॉटल येईल. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 4. Dash dash groups of 5 calculators each can be form from the given calculators. प्रत्येक एका ग्रुपमध्ये, ईच ग्रुपमध्ये किती कॅल्क्युलेटर्स आहे? 5 कॅल्क्युलेटर्स आहे. असे किती ग्रुप्स तयार होतील? बघा, 1, 2 group, third group and fourth group, 4 groups तयार होतील असे. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 4? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 5. Select the correct mirror image of the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला एक लेटर दिलेला आहे आणि ह्या लेटरच्या राईट साईडला एक मिरर लावलेला आहे आणि मिरर इमेज, ह्या लेटरची मिरर इमेज काय मिळेल? बघा, मिररच्या जवळ कुठलं लेटर आहे? एस. तर मिररच्या दुसऱ्या अपोजिट साईडला पण आपल्याला एस हे लेटर मिररपासून जवळच मिळणार आहे, पण ते कसं दिसणार आहे? अपोजिट या फॉर्ममध्ये. टी, ई आणि पी. बघा, असं ऑप्शन कुठे दिसतो आहे का? ऑप्शन सीमध्ये आन्सर दिसत आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 6. Select the correct match of the shaded face and its face.
ओके, बघा ऑप्शनमध्ये आपल्याला दोन शेप दिलेले आहेत. पहिला जो शेप आहे क्यूब, त्याच्यामध्ये शेडेड शेप कसा आहे? स्क्वेअर. त्याला इक्वल शेप काय दिलेला आहे? रेक्टँगल. करेक्ट शेप आहे का हा? नाही. या ठिकाणी जर स्क्वेअर राहिला असता तर तो करेक्ट शेप आला असता. म्हणजे option A is a incorrect option. Option बीमध्ये शेडेड शेप कुठला आहे? सर्कल. या ठिकाणी पण आपल्याला काय दिलेलं आहे? इक्वल शेप सर्कल, म्हणून option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 7. Which of the following option will complete the given figure pattern? Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि यातला एक स्क्वेअर, एक पोर्शन हा मिसिंग आहे. तर या ठिकाणी कुठली फिगर मॅच होईल ते आपल्याला ऑप्शनमधून सिलेक्ट करायचं आहे. मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल? वरती काय दिसतो आहे आपल्याला? Diamond shape. तसंच खाली पण काय येईल? Diamond shape. Diamond शेपचा एक ट्रँग्युलर पार्ट अबसेंट होता या ठिकाणी. त्यानंतर काय मिळेल आपल्याला? ओके, हा शेप मिळतो आहे. बघा असा शेप कुठे दिसतो आहे? ऑप्शन एमध्ये दिसतो आहे. ऑप्शन एमधला जर शेप या ठिकाणी आपण पुट केला तर आपली फिगर, गिवन फिगर ही कंप्लीट होते. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 8. There is a certain relationship between the figure on the either side. Identify the relationship and find the missing figure. Okay, बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे आपल्याला? हेक्झॅगॉन दिलेला आहे आणि मध्ये अजून 4 लाईन्स दिलेल्या आहेत. हेक्झॅगॉन हा 6 लाईन्सने बनलेला असतो आणि अजून आतमध्ये आपल्याला 4 लाईन्स दिलेल्या आहेत. 6 + 4 10. तर या ठिकाणी किती लाईन्सने बनलेली आहे ही डायग्राम काउंट करूया. 1 2 3 4 5. आतमध्ये लाईन्स किती आहेत? 6 7 8. तर करेक्ट आन्सर काय येईल मग? मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल? 8. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 9. Select the combination of numbers so that the letters are arranged according to form a meaningful English word. Okay, आपल्याला एक मिनिंगफुल इंग्लिश वर्ड तयार करायचा आहे. काही लेटर्स दिले आहे आणि त्यांना नंबरिंग दिले आहे आणि ऑप्शनमध्ये काही नंबर्स दिलेले आहेत. बघा ऑप्शन एमध्ये काय नंबर दिलेला आहे? 5 3. मी वर्ड तयार करते.
A 4 I C, MGAIC meaningful word तयार होतो आहे का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. MGCAI नाही, ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी चेक करूया. MAGIC, magic. बघा, ऑप्शन सीमध्ये जे नंबर्स दिलेले आहे आणि त्या नंबरनुसार जर आपण लेटर्स लावले तर मॅजिक हा वर्ड तयार होतो आहे आणि मॅजिक हा वर्ड कसा आहे? मिनिंगफुल इंग्लिश वर्ड आहे. म्हणून या ठिकाणी करेक्ट ऑप्शन काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 10. Study the pattern carefully and tell the number of guitar in pattern 8. या ठिकाणी आपल्याला 3 Patterns दिलेले आहे. पहिल्या पॅटर्नमध्ये किती गिटार्स आहेत? 5 गिटार्स आहेत. सेकंड पॅटर्नमध्ये 10 गिटार्स आहेत आणि थर्ड पॅटर्नमध्ये 3 6 9 10 11 12 13 14 15 गिटार्स आहेत. बघा, सगळ्या पॅटर्न्समध्ये 5 5ने इन्क्रीज होत आहेत. पहिल्या पॅटर्नमध्ये 5 आहे, सेकंड पॅटर्नमध्ये 10, म्हणजे 5 प्लस 5 जर केलं तर सेकंड पॅटर्न काय होतं आहे? 5ने इन्क्रीज होत आहे. पुन्हा 5मध्ये सॉरी 10मध्ये 5 ॲड केले तर 15 गिटार्स होत आहेत. तर आपल्याला किती नंबरचं पॅटर्न विचारलं आहे? 8. तर या ठिकाणी 5चा टेबल तयार होतो आहे. आपल्याला 8 नंबरचं पॅटर्न विचारलं आहे, तर हे काढण्यासाठी आपल्याला 8 मल्टिप्लाय बाय 5 जरी केलं तरी आपलं आन्सर करेक्ट आन्सर येणार आहे. 8 5 जा 40. तर 8 नंबरचं जे पॅटर्न असणार आहे त्यात नंबर ऑफ गिटार्स किती असतील? 40. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. Okay,
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.